नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना. या योजनेबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायांवर दुष्परिणाम झाला आहे असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर बाब परिस्थितीत लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन खातं यांच्या यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. ज्यामध्ये जी आरमध्ये अशाप्रमाणे लिहिले आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकऱ्यांना बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही घोषित करण्यात येत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती म्हणजे सात पॉईंट पाच एच पी क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात देण्यात येणार आहे. आता बघूयात महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय म्हणजे जी आरमध्ये काय आहे. भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे गेल्या एप्रिल महिन्यापासून आपल्याला तब्बल पाच वर्षासाठी आपल्याला मोफत वीज ही मिळणार आहे. तर बघूयात आता योजनेचा कालावधी काय. सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यात मान्यताही देण्यात आली आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील का कालावधीत योजना राबवण्याचा निर्णय हा घेण्यात येईल. आता बघूयात या योजनेसाठी पात्रता काय आहे. राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपांचा मजूर मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार आहेत. आता बघूयात योजनेच्या अवलंबनाची पद्धती कशी आहे. एप्रिल दोन हजार पा चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत.
त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात करण्यात येणार आहे. तसे तसेच सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रग्ग रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर पंप सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून हे ठरवण्यात आले आहे. सदर शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक सं संकेतांक म्हणजे क्रमांक हा वीस चोवीस झिरो सात पंचवीस बारा अठ्ठावन्न चाळीस अठ्ठ्याण्णव दहा असा आहे. हा आदेश डिजिटल स्वा स्वा स्वाक्षरीने साक्षर करून काढण्यात आला आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.